नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. आणि आजचा जो व्हिडिओ होणार आहे तर तो बाहेर होणार नाही आहे. थोडंसं मी तुम्हाला पोल्ट्रीतलं देखील मी दाखवणार आहे, पण स्टोरी मात्र मी इथे माझीच सांगणार आहे. कारण झालं असं की खूप जणांच्या अशा कमेंट आहे की लोकेशन सांगा. आता कमेंट रिलेटेडच व्हिडिओ मी ते टाकणार आहे, कारण व्ह्युअर्सला काय पाहिजे आहे त्याचेच ॲन्सर आपल्याला चॅनलवरती मिळणार आहे. तर कमेंट आहे की लोकेशन टाका, खूप दिवसापासून आहे या कमेंट. अगदी म्हणजे 400 सबस्क्रायबर 300 सबस्क्रायबर होते ना, तर तसे कमेंट येतात की तुमचं लोकेशन सांगा, ॲड्रेस सांगा, आम्हाला तुमच्या पोल्ट्रीला इथे व्हिजिट करायची आहे, शूटिंग करायची आहे. खूप अशा वेगवेगळ्या कमेंट येतात. पण मग कारण ते आपले व्ह्युअर्स आहेत आणि खूप मोठे मोठे चॅनल्स आहेत की त्यांचे कमेंट येत असतात. अगदी 10-10 हजार सबस्क्रायबर माझ्यासाठी तर ते खूप मोठं चॅनल आहे. अगदी तर मला नाव आठवत नाही आहे त्यांचं, कारण अचानक मी लगेच नाव नाही सांगू शकत. मला सगळं लिहून पाहिजे असतं, मग मी ते वाचून सांगते, एवढं माझं लक्षात राहत नाही आहे. तर अशा पद्धतीने तर कमेंट खूप आहेत एवढ्या 4-5 दिवसामधनं. तर कोणीतरी बरेचशी कमेंट आहेत की त्यांचं आहे की तुम्ही मला लोकेशन, आम्हाला तुमचं लोकेशन पाहिजे आहे. तर लोकेशन आणि ॲड्रेस मी का देत नाही, तर आज हा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे. लोकेशन आणि ॲड्रेस मी का देत नाही आहे, कारण एकतर हे माझं जे चॅनल आहे ते मी गुपचूप काढलेलं आहे. हे माझ्या इथे कुणाला, माझ्या मुलांना सोडून जास्त कुणाला माहीत नाही आहे आणि माझ्या रिलेटिव्समध्ये 1-2 जणांनाच माहिती आहे. आणि बाकी आमच्या शेतकरी फॅमिलीमध्ये चॅनल्सचं व्हॅल्युएशन अगदी झिरो आहे. आणि माझी हौस आणि आवड माझी स्वतःची होती म्हणून मी हे चालू केलं होतं. अगदी वर्षापूर्वी मी हौस माऊस म्हणूनच माझं ब्लॉगिंग चालू केलं होतं, कारण मला स्टार्टिंगपासनं ब्लॉगिंगची खूप आवड होती आणि मी कुकिंगमध्ये चॅनल खोलला होता आणि कुकिंगमध्ये माझे खूप व्हिडिओज झाले, 400 व्हिडिओ झाले होते. आणि नंतर माझी रेग्युलरिटी राहिली नाही त्याच्यामध्ये आणि खूप कॉन्फिडन्स लो झाला होता माझा. तर मी ते कुकिंगचं जे चॅनल आहे तर ते माझं मॉनिटाईज झाल्यानंतरसुद्धा मी ते काम सोडून दिलं होतं करायचं, कारण माझे चांगले 10 एक डॉलर झाले होते तरी मी त्यावरती वर्क केलं नव्हतं आणि नंतर तो डिमॉनिटाईज झाला. तसं कुकिंगचं चॅनल देखील माझं आहे, पण मग मला ब्लॉगिंगमध्येच काहीतरी करायचं होतं, कारण ब्लॉगिंग करण्यामध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट नसते. कुकिंगमध्ये थोडंसं जास्तच वस्तू आपल्याला आणाव्या लागतात, असं सुद्धा माझ्याबरोबर व्हायचं. मी खरं तर घरातल्याच वस्तूंबरोबर ॲडजस्ट करायचे, कारण घरामध्ये म्हणजे प्रत्येक वस्तू होतीच. असं नव्हतं की एखादी वस्तू माझ्या घरामध्ये नसेल, असं कधी झालेलंच नव्हतं. कारण मी घरातलं जर आहे तर कधी-मधी मला पिस्ता वाटला तर मी पिस्ता वगैरे अशा 2-3 वस्तूच आणलेल्या होत्या. तशा पद्धतीने हा ब्लॉगिंगचा जो चॅनल आहे तर तो माझ्या घरी कुणाला माहीत नाही आहे, माझ्या घरामध्ये कुणाला माहीत नाही आहे, माझ्या एरवी माझ्या मिस्टरांनासुद्धा या चॅनलचं काही माहीत नाही आहे. तरी मी त्यांना खूप वेळा सांगते की हा माझा एक चॅनल आहे, माझं एक चॅनल आहे आणि ते असं असं करून त्यांना काही वाटत नाही आहे त्या गोष्टीचं. आहे काहीतरी काहीतरी करते हिचं काहीतरी कुकिंगचं मी करायचे ना, तर त्यांना असं वाटायचं कुकिंग वगैरेच आहे आणि त्याचंच काहीतरी करते. पण मी त्यांना सांगते की नाही माझं आहे, पण मग ते लक्ष देत नाही आहे. त्यांच्याकडे म्हणजे अगदी चॅनलचं जर म्हटलं ना तर त्यांना आवड नाही आहे या गोष्टींची, त्यामुळे त्यांचं सांगून पण मला तिथे काही उपयोग नाही आहे, त्यामुळे त्यांना पण हे माहीत नाही आहे. पण अचानक आपण लोकेशन ॲड्रेस वगैरे सांगितला आणि एखादी टीम इथे आली तर मग चॅनलचं आहे असं तसं तर ते ओपन होणार, त्यामुळे मी लोकेशन वगैरे कधीच कुणाला सांगितलेलं नाही आहे. एरवी व्ह्यू आपले कमेंटच्या रिलेटेड बाहेरसुद्धा खूप लोक इथं आलेले आहेत. तर आकडा जर सांगितला ना 25 ते 30 ग्रुप्स असतील, म्हणजे 2-3 अशा व्हिजिट करायला इथे 2-3 माणसं व्हिजिट करायला येतात आणि अगदी 1-1.5 तास माझ्याकडनं माहिती घेत असतात. आणि मला माहिती द्यायला खरं तर खूप आवडतं आणि मला वाटतं की कोणी पण पुढे जावं या क्षेत्रामध्ये, कुठलंही क्षेत्र असो, पोल्ट्रीचं असू द्या, ते कुठलंही असू द्या, पण आता माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी ना, तर मी खरंच खूप आवडीने सांगत असते. आणि समोरची माणसं कसे आहेत हे बघून घ्यायचे आहेत अगदी, आणि मग त्यानुसार मी माहिती त्यांना द्यायला लागते. तर खूप चांगल्या पद्धतीने खूप लोकांनी हे फार्मिंग बघून फार्मिंग करण्याचा निर्णय घेतला आहे. आम्ही देखील असंच बघून फार्मिंग बघूनच करण्याचा निर्णय घेतला होता. तशा पद्धतीने माझं जे चॅनल आहे तर हे अगदी गुपचूप चॅनल आहे असं म्हटलं तरी चालेल. फक्त माझ्या मुलीला या गोष्टीची माहिती आहे. माझ्या मुलं आहेत, माझा मुलगा आणि मुलगी. माझी मुलगी 7वीला आहे, तर तिला माहिती आहे आणि ती मला शूटिंगला खूप जास्त मदत करत असते. आणि मी व्हिडिओ वगैरे काढते, तर माझ्या मिस्टरांसमोर मी व्हिडिओ काढते, पण त्यांना असं एकदम माहीत नाही आहे की हे चॅनल साठी करते, कारण मला त्यांना वाटेल फोटोची किंवा व्हिडिओची आवडच आहे, हिचं कंटिन्यूच्या हातात मोबाईलच असतो. <clears throat> म्हणजे मी पोल्ट्रीत गेले तर आता मोबाईल घेऊन जाते, पहिले मी घेऊन जायची नाही, पण आता मी पोल्ट्रीचे व्हिडिओ शूट करते ना, आणि होतं असं की ते सकाळी जातात आणि संध्याकाळी येतात, तेव्हा दिवसभर माझे व्हिडिओ शूटिंग जे असते ना ते मी माझे करून टाकत असते. त्यांना अजिबात त्या गोष्टीची जास्त माहिती नसते. तर त्यांना मी का सांगितलेलं नाही आहे, कारण ते मनावर घेत नाही आणि त्यांना या गोष्टींचे काहीही करते असं कसं त्यांच्या मनात आहे. मेन म्हणजे पॉईंट म्हणजे त्यांचा दृष्टिकोन जो आहे या चॅनलचा, तर व्हॅल्युएशन 0 आहे. आणि मला हे चॅनल जे आहे तर मॉनिटाईज होईपर्यंत मला पूर्ण पेमेंट येईपर्यंत मी ही कुणाला सांगणार नाही आहे, कारण जेव्हा माझ्या हातात पेमेंट येणार आहे ना तर तेव्हा मी तुम्हाला नक्की लोकेशन, ॲड्रेस सगळं सांगणार आहे. पण मग माझं स्वतःचं काहीतरी झाल्यानंतरच, कारण काय होतं की आपण स्वतःच काही करत नाही आहे सध्या तरी. व्हिडिओज टाकणं म्हणजे काही खूप मोठी गोष्ट नाही आहे, पण मग त्यामधनं आपण काहीतरी मॉनिटाईज झाल्यानंतर काहीतरी मिळवणं आणि मग आपण सांगू शकतो की नाही नाही आम्ही असं असं मी केलेलं आहे आणि यूट्यूबमधून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही पेमेंट घेऊ शकता. अगदी मला 5-10 हजार जरी पगार आला यूट्यूबमधनं तरी मी लोकेशन वगैरे सांगण्याची माझी इच्छा राहील. पण मग आता डिपेंड आहे की आपण मॉनिटाईज कधी होणार आहे, सगळ्याच गोष्टी राहणार आहे. आणि खूप तर खूप मला इंग्लिशमध्ये खूप वीक आहे मी, मला जास्त मेसेज वगैरे मी वाचत पण नाही आहे, मी खूप मेल्स वगैरे वाचत नाही आहे, अगदी मला कंटाळा आहे या गोष्टींचा. मला फक्त व्हिडिओ एडिटिंग करायला खूप आवडते आणि मला कॉम्प्युटरचं बिलकुल नॉलेज नाही आहे, अगदी 10%च आहे, बेसिक नॉलेज म्हणतो आपण तसंच आहे, अगदी डीपमध्ये मला माहीत नाही आहे.
तर अशा पद्धतीने कमेंट करणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे की म्हणजे मी जर तुम्हाला लोकेशन किंवा ॲड्रेस आम्ही सांगत नसणार आहे, त्याचं कारण असं आहे की माझी फॅमिली याचं कारण आहे. कारण मी माझ्या मिस्टरांना वगैरे पेमेंट वगैरे करूनच हे सगळं सांगणार आहे. आणि पहिलं फर्स्ट पेमेंट पण मी त्यांच्याच हाताने काढणार आहे बँकेच्या अकाउंटमधनं. आणि ते व्हिडिओ देखील तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. कारण एक निगेटिव्हिटी जी आहे त्यांच्या मनामध्ये आपल्या, की कोणी काही करू, आपण फक्त हाऊसवाईफच आहे, काही करू शकत नाही आहे लेडीज पण खूप आहेत. आणि मी पोल्ट्री वगैरेच आता बऱ्यापैकी हँडल करते आहे ना, तर त्यामुळे त्यांना माझ्या मोबाईल कॅमेऱ्याशी काही एवढं सगळं हे नाही आहे, कारण माझं काम मी माझ्या पद्धतीने करते. तर आज <clears throat> तब्येत खूप डाऊन होते आणि मला पोल्ट्रीमध्ये मी एकच चक्कर मारून आले आणि अगदीच 12-13 अंडे घेऊन आलेले आहेत. आणि जस्ट मी आता अंडी घेऊन आल्यानंतर हा व्हिडिओ बनवत आहे, कारण आजचा व्हिडिओ काय बनवावा तर म्हटलं आज कमेंट अशी होती आणि खूप कमेंट होत्या की लोकेशन प्लीज, लोकेशन प्लीज. तर मी शिर्डीच्या जवळच राहते. लोकेशन मी तुम्हाला लवकरच देणार आहे, कारण चॅनल जे आपलं खूप लवकर मॉनिटाईज होणार आहे. आणि तुम्हाला सांगण्यात खूप आनंद वाटेल की काल आणि आजच्या याच्यामध्ये आपण साधारण 200 ते 300 तास एकाच दिवसात कंप्लीट केले आहे चॅनलनी. 200 ते 300 तास एका दिवसात कंप्लीट केले आहे. आणि अगदी माझे अगदी मला वाटतं की 300च तास माझे राहिलेले असतील, कारण माझे जवळजवळ 650 350 तास कंप्लीट व्हायला राहिलेले आहेत. आणि जर काल एका दिवसामध्ये जर 200-300 तास कंप्लीट होऊ शकतात, तर उद्यापर्यंत देखील नक्कीच काहीतरी एवढ्या 8 दिवसामध्ये सुद्धा माझं चॅनल मॉनिटायझेशनला मी अप्लाय देऊ शकते, असं म्हणजे मी बोलते आहे, नक्की नाही सांगू शकत आपण. आपलं चॅनल किती पद्धतीने व्ह्युअर्स बघतायत यावर डिपेंड असणार आहे. तर सांगायचं एवढंच आहे की मला माफ करा, मी लोकेशन नाही सांगू शकत आहे, पण नक्कीच ॲड्रेस मी तुम्हाला एक दिवस नक्की सांगणार आहे. आणि खूप जास्त करून ना आपल्या पोल्ट्रीमध्ये शूटिंग पण होणार आहे लवकरच, कारण खूप कमेंट आहेत आणि मोठे मोठे चॅनल्सच्या कमेंट आहेत की प्लीज आम्हाला यायचं आहे, आम्हाला व्हिजिट द्यायची आहे. आणि खरंच आनंदाची गोष्ट आहे, पण आनंद तेव्हाच व्यक्त करेल मी जेव्हा माझ्याकडे स्वतःचं काही असेल की हां मी हे करते, त्यामुळे मला अधिकार राहणार आहे की यस हां तुम्ही ही शूटिंग करू शकता, कारण मी यातूनच कमवते आहे. तर त्यावेळेस मी हक्काने म्हणू शकते, व्ह्युअर्स असू दे आपले आपले यूट्यूबर सगळे एकच आहेत, तर सगळ्यांना मी सांगू शकते की हां हे असं असं फार्मिंग आहे, यामध्ये तुम्ही करू शकता, यामध्ये इतकं नुकसान आहे. हे प्रत्येक गोष्टी मी चॅनलमध्ये शेअर करत असते, कारण फक्त फायदा नाही आहे तर यामध्ये खर्च देखील खूप आहे, इन्व्हेस्टमेंट देखील खूप आहे. खूप लोकांचा गैरसमज होऊ नये हे सगळे व्हिडिओ मी इथे डिटेलमध्ये टाकत आहे. तर त्यामुळे आजचा हा व्हिडिओ घरातून आहे आणि फिजिकली मी जराशी वीक झालेली आहे, असले तरी कॉन्फिडन्स माझा अजिबात वीक झालेला नाही आहे. खूप कॉन्फिडन्स आहे माझ्यामध्ये, पहिल्यापासूनच आहे. आणि काहीतरी बनण्याचं जी माझी जिद्द आहे ना, ते मी बनेलच, म्हणजे मी काहीतरी करून दाखवेल. घरी राहून मला पेमेंट कसं कमवायचं आहे तर ते याच्यात माझी जिद्दच आहे आणि ते मी नक्की करून दाखवणार आहे. आणि मी ते यूट्यूबमधूनच करून दाखवणार आहे, कारण यूट्यूब पोल्ट्रीमधनं तर माझं खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. आता फर्स्ट माझं यूट्यूब होतं आणि पोल्ट्री ही माझी सेकंड ऑप्शन होती. तर सेकंड ऑप्शन हा मला पहिल्यांदाच पैसे देऊन गेलेला आहे आणि फर्स्ट ऑप्शनची मी खूप घासाघीस करत आहे. यूट्यूबबरोबर माझी खूप जास्त काय म्हणतात ना, लढाई आहे. खूप व्हिडिओज, खूप व्हिडिओज आणि नो इन्कम, नो इन्कम असं चालू आहे. <clears throat> तर अशा पद्धतीने पोल्ट्रीचा बिझनेस जो आहे तर तो जेन्युइन रिअल आपण जो म्हणतो ना, तर त्याच्यामधलं माझा इन्कम खूप चांगल्या पद्धतीने चालू झालेला आहे. अगदी एक वर्ष न होता देखील यूट्यूबमध्ये मी एक वर्ष घातलेलं आहे, तरी अजून माझं काहीच झालेलं नाही आहे. तर त्यामुळे मी फर्स्ट प्राधान्य जे आहे यूट्यूब जरी माझं होतं तर मी फार्मिंगलाच देणार आहे, कारण फार्मिंगमधून जे आहे तर ते अमाऊंट आलेलं आहे हातामध्ये आणि ते खूप 3 महिन्यानंतर पहिलं जे पोल्ट्रीचे आपले कोंबड्या होत्या 3 महिन्यानंतरच यायला लागलं होतं, त्याच्यामुळे तो रिअल बिझनेस म्हणावा लागेल. आणि यूट्यूबचं जे आहे मी ऑप्शन म्हणून ठेवलं आहे, हाऊस आणि ऑप्शन हे 2 म्हणून ठेवलेलं आहे. तर आता ही कमेंट करणाऱ्यांना हा व्हिडिओ आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला कळेल मग की ह्या व्हिडिओमधून की कधी कधी काय वाटतं की हे काय असं काही फुगीर वगैरे आहे काय काय, म्हणजे असं पण त्यांचा एक समज होतो की कमेंटला रिप्लाय देत नाही, असं तसं नाही आहे. तर मी कमेंटला रिप्लाय देते, पण मग मी अशा पद्धतीने व्हिडिओ टाकून तुम्हाला रिप्लाय देणार होते. कारण काय होतं की आपण इथे जो आहे आमचा विलेज एरिया आहे आणि कोणी जरी आलं तरी मग मोठे जे असतात ना कॅमेरे वगैरे जे असतात ना, कारण खूप मोठे मोठे मला कमेंट आलेले आहेत मोठ्या मोठ्या चॅनल्सच्या, तर मला असं वाटतं की यांचे खूप मोठे मोठे ट्रायपॉड असतील का, कसं असेल, मी कसं मॅनेज करू मी, असं होतं माझ्या डोक्यात येतं ह्या गोष्टी. आणि मला त्याच्यात एक भीती वाटते त्या गोष्टीची की ते सगळ्यांना माहीत होईल, कारण इथे कोणालाच माहिती नाही आहे. तर इथं कोणाला माहीत होऊ नये अशी माझी मॉनिटाईज आणि पेमेंट निघाल्यानंतर देखील मी आसपासच्या परिसरामध्ये माझं चॅनल रिव्ह्यू करणार नाही आहे, कारण खूप लो कॉन्फिडन्स होतो जेव्हा आपण आपला एखादा व्हिडिओ डाऊन होतो तर खूप लो कॉन्फिडन्स होतो. तर हरकत नाही आहे, मला इथे आसपास कोणाला सांगायचं नाही आहे. जे बघतील तर ते आपल्या माध्यमातूनच बघतील, ज्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ जातील तिथूनच बघतील. तर अशी माझी इच्छा आहे. तर चला मी इथं व्हिडिओ संपवते, लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत चला टाटा बाय.
तर पुढे थोडीशी माहिती मला अशी द्यायची होती की खूप जणांना लगेच प्रश्न पडले की हे चॅनल असं गुपचूप म्हणजे चालवायचं नेमकं कसं चालवतात. आणि मी याची एडिटिंग कसं करते की मी शूटिंग वगैरे जे आहे ना तर मी दिवसभरात करून घेत असते आणि याची एडिटिंग जी आहे रात्री झोपल्यानंतर मी करते आणि आवाज पण मी रात्री मुलं सगळे झोपल्यानंतर देत असते. आणि व्हिडिओ जे आहेत हे माझे रात्रीचेच एडिट आणि व्हॉइस ओव्हर होत असतात. दिवसा माझे व्हिडिओ जे आहेत तर माझे फक्त शूटिंग होते आणि जर मुलं शाळेत गेलेले असले तरच मी ती एडिटिंग करून घेते, आवाज देऊन घेते आणि फक्त कन्व्हर्ट करून ठेवते. आणि जर रात्रीच्या माझ्याकडे नेट शिल्लक असेल ना मोबाईलचं तर मी डाउनलोड करून देते. फक्त मी पब्लिक करत नाही आहे, पब्लिक मी माझ्या टायमिंगनुसारच करत असते. तर मी बरंचसं जे यूट्यूबचं काम आहे ना तर मी 1-2 व्हिडिओचं काम मी एका दिवसाला करत असते आणि एडिटिंग जे आहे तर त्याला वेळ लागतो. कधी सकाळी दुपारी कंप्लीट करून घ्यायचं, कधी रात्री कंप्लीट करून घ्यायचं आणि व्हॉइस ओव्हर करायचं. तर हे माझं नुकतं ठरलेलंच आहे आणि त्याची मला खूप प्रॅक्टिस झालेली आहे, कारण 4 वर्षापासून मी यूट्यूबमध्ये आहे आणि मला भरपूर असं यूट्यूबचं नॉलेज आता आलेलं आहे की प्रॅक्टिस जी आहे ना तर मला होऊन गेलेली आहे. अगदी मोबाईलच्या कीबोर्डवर जर आहे ना तर माझा हात अगदी चालून जातो आता. तर एवढंच मला येतं मोबाईलमधलं, बाकी जास्त काही येत नाही आहे. तर अशा पद्धतीने मी व्हिडिओची एडिटिंग करत असते आणि त्यामुळे ते कोणाला जास्त समजून येत नाही आहे.
म्हणून मी माझं घरातलं काम आणि बाहेरचं सगळं उरकून अगदी घरातलं सकाळी उठणं, झाडझूड, स्वयंपाक, पाणी, मुलांचे डबे, यांचा डब्बा सगळं सगळं बनवल्यानंतरच मी माझं जे आहे ते व्हिडिओचं काम करत असते. शूट झाल्यानंतर आवाज देत असते. अगदी 3:30च्या आतमध्ये मी मुलं याच्या अगोदर आवाज देत असते, कारण मुलांचा आवाज नको आहे म्हणून. जेव्हा व्हॉईस ओव्हर करायचं असतं तेव्हा तरी मुलं आहेत खुडखुड इकडे तिकडे दरवाजा बाजू खूप त्यांचा आवाज असतो. तर अशा पद्धतीने मी माझं काम करत असते. तर ही तुम्ही बघू शकता शहामृग कोंबडी आहे आणि अजून देखील ही कोंबडी आहे. अगदी 5.5 महिन्यांची ही कोंबडी पूर्ण जवळजवळ होत येईल आता आणि खूप सुंदर असं हे फार्मिंग आहे. तर तुम्हाला जर हा फार्मिंगचा आणि माझा पूर्ण माझा पर्सनल माझा व्हिडिओ आहे तर तुम्हाला तो कसा वाटला त्याचा मला अनुभव नक्की कमेंटमध्ये शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटू आपण नवीन एका लवकरच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.